नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र राजभवन झाले आता लोकभवन, राज्यपालांच्या निर्देशानुसार नामकरण. महसूल मंत्र्याचा मोठा निर्णय, डिजिटल सातबाऱ्याला मान्यता, तलाट्याच्या सही स्टॅम्पची गरज संपली. सयाजी शिंदे यांनी सरकारला केला सवाल, साधू संतांना तरी तपोवनातील झाडे तोडलेले चालेल का? आणि गडकरी म्हणाले, एका वर्षात टोल बूथ संपतील, बॅरियरलेस प्रणाली लागू होईल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. केज तालुक्यातील घाटेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षकाअभावी गेली अनेक महिन्यांपासून विद्यार्थ्यांची हेळसांड सुरू असून या शाळेमध्ये पहिली ते आठवीपर्यंतचे वर्ग असून एकशे तीसच्या वर पटसंख्या आहे. केज तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी श्री सुनील केंद्रे तसेच शिक्षण विभाग प्राथमिक बीड यांना वारंवार निवेदने देऊन सुद्धा प्रशासन योग्य तो निर्णय घेत नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. सध्या शाळेमध्ये मुख्याध्यापकांसह पाच शिक्षक असून एक शिक्षक दोन वर्गाचे अध्यापन करत आहेत. मुख्याध्यापकांना शाळेची इतर कामे असल्यामुळे अध्यापन करण्यास खंड पडतो आहे. तरी येथे अतिरिक्त शिक्षकांची नेमणूक करण्यात यावी, अन्यथा प्रशासनाच्या विरोधात आमरण उपोषण करण्याचा व शाळा बंद ठेवण्याचा इशारा घाटेवाडी शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष श्री शरद शिंदे, पालक आणि गावकऱ्यांनी दिला आहे. दिव्यांग कल्याण विभाग मुंबई यांच्या निर्देशानुसार जिल्हा परिषद बीड अंतर्गत कार्यरत दिव्यांग अधिकारी, कर्मचारी व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या U D I D card पडताळणी मोहिमेत प्रमाणपत्रांची वैधता तपासली जात असून दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी स्काउट गाईड भवन बीड येथे विशेष पडताळणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. मात्र U D I D card सादर करण्याच्या आदेशानंतरही काही शिक्षकांनी आपली प्रमाणपत्रे सादर केली नाहीत. त्यामुळे शिक्षण विभागाने कठोर निर्णय घेत बीड जिल्हा परिषदेच्या तब्बल चौदा शिक्षकांना तडकाफडकी निलंबित केले आहे. यामध्ये जाधव रवींद्र धोंडीबा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हतगाव तालुका केज, श्रीमती माने उषा विठ्ठल जिल्हा परिषद माध्यमिक शाळा चौसाळा, श्री भोसले रामचंद्र छत्रगुण जिल्हा परिषद माध्यमिक शाळा चौसाळा, श्रीमती चोपडे कल्पना गेनू जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोईठाण तालुका आष्टी, श्री शिनगारे हेमंत कारभारे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोरेवाडी तालुका अंबाजोगाई, श्री सय्यद नवाज मौला साहेब जिल्हा परिषद शाळा शिरसाळा, श्रीमती मुंडे अंजली मारोतराव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गवळीवस्ती बीड, श्रीमती देवगुडे शैला साहेबराव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गांधीनगर बीड, भोसले अश्रुबा विश्वनाथ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येळंबघाट तालुका बीड, श्रीमती वाटमोडे सिंधू आसाराम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोपळेवस्ती पाटोदा, भोसले प्रकाश बलभीम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिठ्ठी तालुका पाटोदा आणि श्रीमती बहीर सुनंदा धोंडिंबा जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कुसळम तालुका पाटोदा या चौदा शिक्षकांना निलंबित करण्यात आले आहे. तरी प्रशासनाने स्पष्ट केले आहे की U D I D card पडताळणीसाठी पुन्हा पुन्हा नोटीस देऊनही प्रमाणपत्रे न सादर करणाऱ्या संबंधित सर्व शिक्षकांवर शिस्तभंगाची कारवाई अनिवार्य आहे. तसेच त्यांच्यावर विभागीय चौकशी सुरू केली जाणार असून पुढील आदेश येईपर्यंत ते सर्वजण निलंबितच राहतील. या कारवाईमुळे बीड जिल्हा परिषदेतील इतर कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडाली असून दिव्यांग सवलतींचा गैरफायदा रोखण्यासाठी प्रशासन कठोर भूमिकेत असल्याचे स्पष्ट झाले आहे. बीडच्या परळीमध्ये बुधवारी रात्री नगर परिषदेत स्ट्रॉंग रूमची पाहणी करण्यासाठी गेलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार दीपक देशमुख आणि उपस्थित कर्मचाऱ्यात जोरदार खडाजंगी झाली. यावेळी समर्थकांनी केलेल्या घोषणाबाजीमुळे आणि वाढत्या तणावामुळे परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांना जमावावर सौम्य लाठीचार्ज करावा लागला. यामुळे नगर परिषद समोर तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दीपक देशमुख हे बुधवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास नगर परिषदेतील स्ट्रॉंग रूमच्या पाहणीसाठी गेले होते. यावेळी तेथील कर्मचाऱ्यांनी आपल्याशी अरेरावीची भाषा केल्याचा आणि शिवीगाळ केल्याचा गंभीर आरोप देशमुख यांनी केला. या घटनेची माहिती मिळताच देशमुख समर्थक मोठ्या संख्येने नगर परिषदेबाहेर जमा झाले आणि त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. ज्या कर्मचाऱ्याने शिवीगाळ केली त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात यावी अशी मागणी देशमुख यांनी यावेळी लावून धरली. टीईटी सक्ती, अन्यायकारक संच मान्यता धोरण, शिक्षकांकडून घेतली जाणारी अशैक्षणिक कामे तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांचे इतर प्रलंबित प्रश्नावर उपाययोजना व्हाव्यात या मागण्यांसाठी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीने उद्या शुक्रवार दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आलेल्या राज्यव्यापी शाळा बंद आंदोलनास महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा कृती समितीने जाहीर पाठिंबा दिला आहे. या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यातील विना अनुदानित व अंशतः अनुदानित शाळातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन छत्रपती संभाजीनगर विभागाचे विभागीय कार्याध्यक्ष जितेंद्र डोंगरे सर आणि बीड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आत्माराम वावळ सर यांनी केले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी आत्माराम वावळ, बीड. भरधाव ट्रक पंक्चर झालेल्या टेम्पोवर आदळून झालेल्या भीषण अपघातामध्ये टेम्पो चालक जागीच ठार झाला तर अन्य दोघेजण जखमी झाल्याची घटना बुधवारी सकाळी लोखंडी सावरगाव जवळ घडली. अंबाजोगाई तालुक्यातील लोखंडी सावरगाव जवळील बीड राज्य महामार्गावर बुधवारी सकाळी एक खताचा टेम्पो पंक्चर झाल्याने तो रस्त्यावरच उभा होता. याचवेळी जालन्याहून हुमनाबादला सळई घेऊन जाणारा एक भरधाव ट्रक सदरील टेम्पोवर पाठीमागच्या बाजूने जोरदार आदळून झालेल्या अपघातात टेम्पो चालक ज्योतिराम सदाशिव जाधव वय त्रेचाळीस वर्षे राहणार लक्ष्मी टाकळी तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर हा टेम्पोखाली चिरडून जागीच ठार झाला, तर ट्रक चालक दयानंद हनुमंत आप्पा वय एक्कावन्न वर्षे, पंक्चर काढण्यासाठी आलेले लोखंडी सावरगाव येथील फारुख युनुस शेख वय एकतीस वर्षे हे दोघेही जखमी झाले असून त्यांना अंबाजोगाई येथील स्वाराती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच अंबाजोगाई ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला.
ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरची धडक लागून झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार तर अन्य एक जण जखमी झाल्याची घटना बुधवार दिनांक तीन डिसेंबर रोजी रात्री माजलगाव गडी महामार्गावर घडली. अहाद शेख राहणार इंदिरानगर माजलगाव असे अपघातात मृत्यू झालेल्याचे नाव असून मयत आणि अन्य एक जण हे दुचाकीवरून माजलगावच्या दिशेने जात असताना समोरून ऊस घेऊन येणाऱ्या ट्रॅक्टरची आणि दुचाकीची माजलगाव गडी महामार्गावर ब्रह्मगाव कमानीजवळ समोरासमोर धडक झाली. या धडकेत दुचाकीवरील अहाद शेख याच्या डोक्याला गंभीर मार लागून तो जागीच ठार झाला तर अन्य एक जण जखमी झाला. घटनास्थळी उपस्थितांनी मदत करून जखमीला उपचारासाठी दवाखान्यात हलवले. अपघात घडल्याने काही वेळ वाहतूक ठप्प झाली होती. घटनेची माहिती कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अपघातग्रस्त वाहने हटवून वाहतूक सुरळीत केली. पाटोदा येथील श्री स्वामी समर्थ केंद्रात शेकडो भाविकांच्या उपस्थितीत आज दत्त जन्मोत्सव उत्साहात साजरा झाला. यावेळी महाआरतीचा मान पत्रकार तथा आमदार सुरेश अण्णा धस यांचे प्रसिद्धी प्रमुख ॲडव्होकेट महेश बेद्रे व सौ शिल्पा बेद्रे यांना लाभला. या प्रसंगी नगराध्यक्ष श्री राजूभैया जाधव यांची देखील उपस्थिती होती. यावेळी ॲडव्होकेट महेश बेद्रे म्हणाले की लोकनेते आमदार सुरेश धस यांच्या माध्यमातून स्वामी समर्थ केंद्रासाठी पंचवीस लाखांचा निधी मंजूर झाला असून दर्जेदार बांधकाम जलद गतीने सुरू आहे. देशमुख कुटुंबियांनी दान केलेल्या जागेत नवे केंद्र उभे राहत असून पुढील वर्षीचा दत्त जन्मोत्सव नव्या इमारतीत साजरा होणार असल्याचे त्यांनी सांगितले. सप्ताहभर अखंड नामजप, पारायण व विविध धार्मिक याग उत्सवांचे आयोजन करण्यात आले होते. तर भाविकांनी मोठ्या भक्तिभावाने दर्शन व महाआरतीचा लाभ घेतला. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेद्रे, पाटोदा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.